सर्वांनी उभं राहावं.
आणि त्याने
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सुद्धा याच वेळी विजापुराहून निघालेला कल्याण खजिना स्वराज्याच्या कल्याणाकरता लुटण्याचा ठरवला.
सर्व मंत्री महोदय आणि मान्यवरांना विनंती.
सगळ्यांक मेळटले रे.
जयंती खूप मोठ्या उत्साहानं फक्त भारत देशात नाही तर भारत देशाबाहेरही आपण ही साजरी करतोय. या जयंतीच्या परत एकदा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. या जयंतीच्या निमित्तानं श्री गोविंद गावडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि येसू महाराणी यांचा इतिहास आपल्या समोर ठेवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल श्री सुभाष शिरोडकर यांनी त्यांचं राज्य कशा पद्धतीने व्हावं आणि होतं हे त्यांनी सांगितलं. शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याची स्थापना ही पूर्णतः ह्या भारत देशावर असावी हेही स्वप्न त्यांचं होतं. महाराजाने धर्माभिमान शिकवला, महाराजाने आदर्श राज्य व्यवस्था शिकवली, महाराजांनी बळकट सैन्य कसा असावं हे शिकवलं, महाराजांनी गुप्तचर यंत्रणा कशी असावी याबद्दल आजही राज्यकर्त्यांना मार्गदर्शक तत्व ही महाराजांनी घालून दिली. महाराजांचे कित्येक आदर्श आजचे राज्यकर्ते फॉलो करतात आणि मी तर म्हणेन की महाराजांच्या सारखं स्वराज्य आणि सुराज्य व्हावं ही श्रींची इच्छा होती, महाराजांची इच्छा होती. आजच्याही काळात हे स्वराज्य आणि सुराज्य व्हावं अशी माझी स्वतःचीही इच्छा आहे. मी जास्त न बोलता सब छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि गोवा यांचा संबंध आपल्या समोर ठेवायचा प्रयत्न मी करेन. छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहे. हिंदवी स्वराज्याच्या कार्याचा परिपूर्ण भारताला स्वाभिमान आहे. पंधराशे सोळाशे सदुसष्टमध्ये आपण म्हणतोय की नौदल सिंधू सागरामध्ये समुद्र सेतूतील पोर्तुगीजांच्या एकाही शाहीला धक्का देण्याचं काम जर कोणी केलं तर ते शिवाजी महाराजांनी केलं. या अगोदर नौदलामध्ये म्हणजे समुद्रामध्ये जर कोणाची एखादी शाही जर होती असेल तर ती फक्त आणि फक्त पोर्तुगीजांची होती. आजही आपल्याला आठवत असेल की त्या वास्को दगा वास्को दगामा हा गोव्यामध्ये सर्वात अगोदर आला आणि त्या शहराला नाव जे वास्को दगामा ठेवलं गेलं.
हे त्यांच्या त्या नौकानयनामुळे होतं. पण भारतातल्या एखाद्या राजाने जर आपलं नौदल सैन्य जर कोणी तयार केलं सर्वात अगोदर तर ते छत्रपती शिवाजी महाराजाने, आणि त्यानंतर पोर्तुगीजांच्या वरतीही आक्रमण करण्याची धमक जर कुणाकडे कुणी ठेवली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी. गोव्यातील त्यांचा पराक्रम हा कितीतरी पुरावी लेखामध्ये आहे. म्हणजे गोव्याच्या इतिहासात, महाराष्ट्राच्या इतिहासात आणि पोर्तुगीजाने लिहून ठेवलेल्या इतिहासामध्ये सुद्धा म्हणजे महाराजांच्या बद्दल कितीतरी मोठे अग्रलेख आणि लेख आजही आहेत. द म्हणजे पोर्तुगीजांच्या दस्तऐवजामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे सदुसष्टमध्ये म्हणजे त्यांनी क्लिअर कट लिहिलेलं आहे की शहाजी महाराजाच्या मुलाने वरचे चौल घेतले. म्हणजे ह्याचाच अर्थ असा होतोय की गोव्यामध्ये फक्त सासष्टी, बार्देस आणि तिसवाडी या तीन तालुक्यावरती पोर्तुगीजांचं राज्य होतं. आपण जो चुकीचा इतिहास वारंवार मुलांच्या समोर गिरवतोय की साडेचारशे वर्ष पोर्तुगीजांची राजवट गोव्यामध्ये होती, तर नसून फक्त सासष्टी, तिसवाडी आणि बार्देस या तिन्ही तालुक्यावरती साडेचारशे वर्ष राज्य होतं. राहिलेल्या सगळ्या तालुक्यांच्या वरती, मग ते पेडणे असेल, सत्तरी असेल, साखळी असेल, काणकोण असेल, या सगळ्या तालुक्यावरती म्हणजे पहिली अडीचशे ते ती अडीचशे वर्ष ही शिवशाही होती. आणि त्या शिवशाहीसाठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे अगोदरपासून ही शिवशाही या ठिकाणी स्थापन केली होती. आपण बघतोय की शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात अगोदर म्हणजे पोर्तुगीजांशी म्हणजे सोळाशे सदुसष्टमध्ये म्हणजे शिवरायांनी पोर्तुगीजांना फक्त जर पोर्तुगीजांच्या वरती आक्रमण जर कशासाठी केलं असेल तर ते फक्त आक्रमण दोन कारणासाठी केलेलं आहे. एक राजकीय आणि दुसरं धार्मिक. त्यांना आर्थिक त्यांच्याकडून कुठलीही सत्ता नको होती, पण तर राजकीय सत्ता ह्या गोमंतकावरती कुणाची असावी तर ती हिंदवी स्वराज्याची असावी, मराठी साम्राज्य असावं, शिवशाही असावी, ही त्यांची इच्छा होती. म्हणून सर्वात अगोदर सोळाशे सदुसष्टमध्ये बार्देश आणि पेडणे आणि सत्त पेडणे आणि बिचोली या तालुक्याला लागून असलेल्या बॉर्डरवरती जेव्हा पोर्तुगीजाने म्हणजे आदेश काढला की ह्या बार्देशमध्ये राहणाऱ्या सगळ्यांना जर बार्देशमध्ये राहायचं असेल तर त्याने धर्मांतरण करावं, त्याने ख्रिस्त धर्म स्वीकारावा, हा आदेश ज्यावेळी काढला तेव्हा छत्रपती शिवरायांनी पहिली स्वारी बार्देशवरती केली. आणि ह्या बार्देशवरती स्वारी केल्यानंतर त्याने पोर्तुगीजांशी जो तह केला की यापुढे आणि तुम्ही की कुणालाही धर्मांतरण धर्मांतरणासाठी म्हणजे अट्टहास करणार नाहीये, आणि इतिहासाही मध्ये त्याची नोंद आहे, कारण पोर्तुगीज हे आपल्या धर्माच्या बद्दल म्हणजे खूप म्हणजे लोभी होते, त्याप्रमाणे त्याने आपल्या धर्माच्या बद्दल कधीही लिहून ठेवलेलं नाही. पण ब्रिटिशकालीन म्हणजे त्यावेळी सत्ता पूर्ण भारतावरती होती आणि ब्रिटिशकालीन जो आपल्याला दस्तऐवज मिळतोय त्यावेळी त्याने स्वतःहून ब्रिटिशकालीन दस्तऐवजामध्ये लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजाच्याच मुळे की पोर्तुगीजांना पहिल्या वेळी आपला आदेश जो मागे घ्यावा लागला तो फक्त आणि फक्त शिव शिव शिवराजामुळेच. आणि त्याच वेळी म्हणजे आपण म्हणतोय की पोर्तुगीजांच्या विरुद्ध गोव्यातील सामाजिक आणि राजकीय अशी जाब विचारणारा या भारतातील पहिला राजा जर कोण होता तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज होते, फक्त आणि फक्त शंभू महाराज होते. त्यानंतर आपण बघतोय की बार्देश मोहिमेनंतर फोंडा असेल, सांगे असेल, काणकोण असेल किंवा टिल बेतूलपर्यंत, म्हणजे इतिहासामध्ये नोंद आहे की बेतूलचा दुर्ग, बेतूलचा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शेवटचा जलदुर्ग आहे. की तुम्ही सिंधुदुर्गामध्ये कितीतरी कट्टेवरती जलदुर्ग बघितले असेल, पण गोमंतकातील शेवटचा जलदुर्ग हा बेतूल फोर्ट या नावाने आपण आज गोमंतकामध्ये ओळखतो. आणि तो बेतूल फोर्ट बांधत असतानाच म्हणजे आपण ज्या पद्धतीने म्हणजे हे महाराजांची पूर्ण यंत्रणा जी होती ही यंत्रणा पोर्तुगीजांच्या वरती नियंत्रण ठेवण्यासाठी हा बेतूल दुर्ग त्याने बांधला. आणि या इतिहासामध्ये नोंद तीच मिळते की बाडीचा हवालदार ह्याला काबदीराम फोर्ट म्हणजे आजचा जो किल्ला काबदीराम जो आहे हा शिवकालीन बांधलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशावरतीच हा काबदीराम फोर्ट त्यावेळी बांधलेला आहे, हेही आपल्याला दस्तऐवजामध्ये मिळतंय. आणि त्याचमुळे हा एवढा मोठा शिवकालीन बांधलेला आपल्याला फोर्ट हा त्याच वेळी आपल्याला दिसायला मिळतोय. सोळाशे प पंच्याहत्तरमध्ये छत्रपती शिवा शिवरायांचे स सैनिक हे करून फोंडा, केपे, काणकोण हा पूर्ण भाग हा शिवशाहीच्या अंतर्गत होता, की या ठिकाणी शिवशाहीचं राज्य होतं. त्यामुळे कुणीही जरी सांगितलं तर पोर्तुगीजांची राजवट ही पूर्ण गोव्यावरती साडेचारशे वर्षे नव्हती, तर फक्त तीन तालुक्यावरती होती. आणि नंतरच्या काळामध्ये अवघे नव्वद ते शंभर वर्ष ही नंतरच्या फक्त बाकी राहिलेल्या या आठ तालुक्यावरती, म्हणजे आत्ताचा जो मार्मागोवा तालुका जो आहे हा त्यावेळी म्हणजे साष्टी तालुक्यामध्ये होता. त्यामुळे फक्त चार तालुक्यावरती पोर्तुगीजशाही होती. आणि शेवटी शंभर वर्ष आजही आपण आपला पूर्ण प्रांत गोमंतकातला बघितला तर आपल्याला पूर्ण सत्तर टक्के भाग हा हिंदवी स्वराज्याने म्हणजे त्यावेळी हे साबित होत आहे. आणि त्याचमुळे तर छत्रपती शिवरा शिवाजी महाराजांमुळे आणि संभाजी महाराजांच्यामुळे कितीतरी जी मंदिरं नष्ट झाली ती साष्टी आणि या भागातील मंदिरं नष्ट झाली. बाकी संपूर्ण म्हणजे विशेष करून म्हणजे म्हाळसेचं देऊळ जे आपण वेर्णामध्ये आज पुनर्स्थापना केलेली आहे हे त्याच वेळी पोर्तुगीजाने नष्ट केलेलं देऊळ ही म्हाळसा पुन्हा प्रस्थापित म्हणजे म्हार्दोळ या ठिकाणी झाली. हा गोमंतकातील इतिहास. आणि पुढे जाऊन म्हणजे आपण बघतोय की छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे मृत्यू सोळाशे ऐंशीमध्ये झाला आणि या सोळाशे ऐंशीच्या मृत्यूनंतर म्हणजे पोर्तुगीज गव्हर्नर कोंद दी साद याने लिहिलेलं आहे. कोंद दी साद याने क्लिअर कट पोर्तुगीजांच्या दस्तऐवजामध्ये काय लिहिलेलं आहे, तर शिवाजी महाराजांच्या मृत्यूमुळे म्हणजे आपलं राज्य आता गोव्यामध्ये सुरक्षित झालेलं आहे आणि आपण आता पूर्ण गोव्यावरती राज्य करू शकतो. म्हणजेच लक्षात घ्या, म्हणजे अक्षर सतराशा सतराशेच्या नंतर शतकात त्याने पूर्ण गोव्यावरती राज्य हे केलेलं आहे. म्हणून आणि यानंतर म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ज्यांचा उल्लेख आज धर्मवीर संभाजी राजे म्हणून आपण जो करतोय, छत्रपती संभाजी महाराजांनीही म्हणजे दोन वेळा गोव्याचा स्वतंत्र करण्यासाठी गोव्यावरती आक्रमण केलेलं नाहीये. बराच जण चुकून उल्लेख करतात की त्याने गोव्यावरती आक्रमण केलं, तर गोवा मुक्त करण्यासाठी गोमंतकाला पोर्तुगीजांच्या त्या तावडीतून मुक्त करण्यासाठी संभाजी महाराजांचाही उल्लेख म्हणजे फोंड्यातनं असलेलं किंवा विशेष करून दुर्भाट आणि दुर्भाट या भागातून त्यांचं केलेलं युद्ध हे आजही म्हणजे आपल्याला त्याचा पूर्णतः उल्लेख हा या भागामध्येही मिळतोय. आणि त्यानंतर म्हणजे संभाजी महाराजांच्या नंतर छत्रपती शाहू महाराज यांचाही उल्लेख हा गोव्यामध्ये आहे. आणि त्यांच्या काळामध्ये आलेले रामचंद्र मल्हार सुंगटणकर म्हणजे नारोमंत्री मंत्री रेगे, जीवबादादा केरकर, लखबादादा लाड इत्यादींनी म्हणजे नव्या काबीजा संदर्भात पोर्तुगीजांच्या धोरणावरती नियंत्रण ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर छत्रपती शाहू महाराजांनीही केलेलं आहे. आजचीही कित्येक मंदिरं म्हणजे सप्तकोटेश्वराचं मंदिर तर आपल्याला माहीत आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याचा जीर्णोद्धार केला आणि साडेतीनशे वर्षानंतर आज आपण त्याचा पुन्हा जीर्णोद्धार केला, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कित्येक मंदिरामध्ये आज कवळ्याच्या मंदिराच्या ठिकाणीही छत्रपती शाहू महाराजांचा उल्लेख आजही त्या ठिकाणी असलेला लेख हा आपल्याला त्या ठिकाणी मिळतोय. म्हणून आपण गोमंतकीय तसं बघितलं तर खरे स्वाभि खरे अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीमध्ये राहिलो म्हणून सुरक्षित राहिलो, नाहीतर पूर्ण गोमंतकावरती जर साडेचारशे वर्ष जर पोर्तुगीजांचं राज्य झालं असतं तर त्याने पूर्णतः धर्मांतरण कधीच केलं असतं. म्हणून शिवशाही राहिली म्हणून धर्मांतरण रोखलं गेलं. तर आज जे शिवशाहीच्या ह्या ह्याच्यावरती उल्लेख करत असताना आपण बघतोय की ही शिवजयंती ही गोव्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये साजरी होत आहे. हा खूप मोठा अभिमान आहे. पूर्णतः बाराही तालुक्यामध्ये मोठ्या स्वाभिमानाने म्हणजे गोमंतकातील सगळे लोक ही शिवजयंती साजरी करतात, शिवराज्य अभिषेक साजरा करतात. ही खऱ्या अर्थाने अभिमानाची गोष्ट आहे. शिवशाही साजरी करत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजा होते. छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणजे अष्ट ज्या पद्धतीने आपण म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराज ह्या अठरा पंगड जातींना घेऊन पुढे जात होते, कुणालाही मागं काही कधीही ठेवत नव्हते. या अठरा पंगड जाती सांगत असताना जे छत्रपती शिवाजी महाराज कालीन असलेल्या प्रत्येकाकडे ज्या गोष्टीमध्ये ते प्रावीण्य होते त्या प्रावीण्याचा उपयोग आपल्या सैन्यामध्ये करून घेण्यासाठी सातत्याने ते प्रावीण्य समोर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही काळात अंत्योदय हे तत्व त्यावेळीही चालत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रयतेमध्ये कुणीही भुकी भुका न राहिला पाहिजे यासाठी त्याने रयतेवरचा कर्ज कमी करण्याचं काम त्यावेळीच्या म्हणजे त्या वे त्यावेळीच्या म्हणजे वतनदारांना दिलं आणि वतनदारांना सांगितलं की जो वतन तुम्ही म्हणजे कलेक्ट करतात किंवा जो वतन कलेक्ट करत होते त्यातला दो एक पार्ट वतनदार स्वतःला ठेवत होते आणि दुसरा आदिलशाहीला देत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की फक्त त्यातला तुम्ही तीन भाग हे त्या रयतेला द्या, तो रयतेचा हक्क त्याच्यावरती आहे. हे तत्व जर कोणी घालून दिलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेलं आहे. आजही आपण म्हणजे त्याच पद्धतीने राज्य करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून मी म्हणतो की आजचा अंत्योदय संकल्प असेल, सुराज्य असेल की सुराज्यासाठी असणारे कितीतरी संकल्प आपण माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या कार्यकाळामध्ये बघतात की त्यावेळची प्रत्येक गोष्ट आज तंतोतंत या आपण प्रत्यक्षात आणतो म्हणत असायला काही हरकत नाही. म्हणजे मी कंपॅरिझन एवढ्याचसाठी करतोय की राजांचं राज्य त्यावेळी कसं होतं, म्हणजे आपण जे क्लीन इंडिया मिशन आता म्हणतोय, स्किल इंडिया मिशन आता म्हणतोय, डिजिटल इंडिया मिशन आता म्हणतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा स्वच्छतेला तेवढंच महत्त्व होतं. म्हणजे ज्याला आपण की स्किल इंडिया म्हणतोय त्या स्किलला छत्रपती शिवाजी महाराजांनीही स्किल ही त्यावेळी तेवढंच महत्त्व दिलं होतं. आणि म्हणून तर त्यांची असलेली राजमुद्रा आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने नौदलाला ते चिन्ह बदलून नौदलाला राजमुद्रा ही चिन्ह दिलेलं आहे, हे महत्त्व आहे. म्हणून माझ्या सगळ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींना, विशेष करून गोमंतकातील शिक्षकांना मी आग्रह करेन की खरा इतिहास हा मुलांच्या समोर आणावा. या निमित्ताने ते खरा इतिहास मुलांच्या समोर आणतील एवढी मी इच्छा व्यक्त करतो. आणि दर शिवजयंतीला एवढ्या मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरे होणारे सगळे प्रयोग, नाटक असेल किंवा स्पर्धा असेल, या सगळ्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. म्हणजे बालभवनच्या मुलाने ज्याने पवाडा सादर केला किंवा लेझिम सादर केली, या सगळ्यांसाठीही शुभेच्छा व्यक्त करतो. पूर्ण गोमंतकामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये रॅली बाईक असेल किंवा मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभारून आपण शिवजयंती साजरा करतो. पण निश्चितरित्या ही शिवजयंती साजरी करत असताना प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवावी. आपण निदान महाराजांचा एक गुण तरी अंगरखावा, म्हणजे आपण एक गुण तरी त्यांचा घ्यावा, हे जरी प्रत्यक्षात झालं तरी मला वाटतं खऱ्या अर्थाने आपण जी शिवजयंती साजरी करतो त्याची सार्थक झाली म्हणायला काही हरकत नाही. एवढंच सांगून मी परत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होतो, त्यांना आठवण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
श्री सखी राज्ञी जयती ही प्रति जिजाऊ होती, कारण त्याच प्रति जिजाऊवरती मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मार्गदर्शन होतं. म्हणजे मार्गदर्शन जर असलं आणि त्याग ज्या बाईनं केला, आपल्या परिस्थितीवर रडण्यापेक्षा परिस्थितीशी कसं लढणं हे कोणी जर शिकवलं तर त्या येसुबाई महाराणी ह्या आपल्याला युगपुरुषाने आपल्याला शिकवलं. आणि म्हणूनच मी म्हणतोय की त्याग केला, परिस्थितीशी लढणं, योग्य अचूक निर्णय घेणं आणि आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमण केलं, हे जर आपल्याला अनुभवायचं असेल तर शिवचरित्र वाचा. शिवचरित्र जर वाचलं तर ह्या संसारामध्ये आपल्याला काय मिळणार, फक्त त्यातलं आपण दहा टक्के सुद्धा जर आत्मसात जर केलं तर मला वाटतं प्रत्येक घरात मी पहिल्यांदा म्हणत होतो की संभाजी आणि शिवाजी घडवण्यासाठी आजिजाऊ आई जन्माला यावी लागते. पण आज मी परत उल्लेख करेन, ह्या संभाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं ज्वलंत जे मार्गदर्शन आणि रयतेचं राज्य करण्यासाठी ज्या सानिध्यात येसुबाई महाराणींचा प्रवास जो आहे ती येसुबाई येसु येसुबाई महाराणी सुद्धा होणं, जन्माला येणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आजच्या शिवजयंती प्रित्यर्थ ज्या ज्या इथं उपस्थित खास करून माझ्या मुलांनी ह्या शिवचरित्राचा अभ्यास करावा. आज नरेंद्रजी तारी यांनी संपूर्ण गोव्यामध्ये किती किती कार्यक्रम आहे या छत्रपती शिवाजी महाराजांवरती, या संभाजी महाराजांवरती किंवा वेगवेगळे मावळे जे आहे, येसाजी कंक आहे, बाजी प्रभू आहे, ह्या सगळ्यांवरती तानाजी मालुसरे आहे. आपल्याला फक्त माहीत आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे स्वराज्य म्हणजेच त्या शाहिस्ते खानाची बोटं उडवली. प्रतापगडच्या पायथ्याशी प्रत्येक खेपेला मी बघतो आहोत, पाहतो आहोत, ऐकतो आहोत की एकच पोवाडा आमची मुलं गाता आहात, म्हणजे अफजल खानाचा वध त्या पायथ्याशी झालेला आहे. या दोन संकटावर ही दोन गोष्टी सोडून या इतिहासामध्ये बरंच काही आहे. प्रत्येक मावळ्याचं, प्रत्येक शिलेदाराचं, प्रत्येक सेनापतींचं जर आपण अभ्यास जर केला तर मला वाटतं ह्या आमच्या भारतामध्ये, या आमच्या छोट्याशा गोव्यावर कोणाची वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची हिंमत होणार नाही.